समर्थ. ओम नमः शिवाय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नमस्कार, आपले सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण एका अशा विशेष रात्रीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या जीवनात धन, आरोग्य आणि सौभाग्य घेऊन येते. ती रात्र म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, म्हणजेच शरद पौर्णिमा. मित्रांनो, वर्षातील बारा पौर्णिमांपैकी अश्विन महिन्यातील ही पौर्णिमा सर्वात खास असते. या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि त्याचे तेज पृथ्वीवर अमृताचा वर्षाव करते अशी धार्मिक श्रद्धा आहे. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे ही रात्र धनप्राप्ती आणि लक्ष्मीकृपा मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. याच रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येऊन को जागरती म्हणजे कोण जागे आहे असे विचारते. म्हणूनच याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. जी व्यक्ती या रात्री जागरण करून तिची उपासना करते तिला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करता येणारा एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे, जो तुमच्या आयुष्यात अमूल्य बदल घडवून आणेल. हा उपाय तुमच्या आर्थिक अडचणी दूर करेल आणि घरात सुखसमृद्धी घेऊन येईल. भाग दोन, कोजागिरी पौर्णिमेचा अद्भुत उपाय. आपण आता त्या अद्भुत उपायाबद्दल जाणून घेऊया जो तुमचे भाग्य उजळवून टाकेल. हा उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री मध्यरात्रीच्या सुमारास, शक्यतो रात्री दहा ते बाराच्या दरम्यान करायचा आहे. उपाय क्र एक ते एक रुपयाचा चमत्कारी शिक्का नाणे. साहित्य: एक रुपयाचा चांदीचा, चांदी उपलब्ध नसल्यास साधा एक शिक्का नाणे, एक पिवळ्या रंगाचा स्वच्छ कापडी तुकडा, रुमाल वस्त्र, हळद आणि कुंकू, तांदूळ, अक्षत. विधी: सर्वात आधी तुम्ही आंघोळ करून स्वच्छ पांढरे किंवा फिकट रंगाचे वस्त्र परिधान करा. तुमच्या घरातील देवघरासमोर किंवा स्वच्छ केलेल्या ठिकाणी एका पाटावर पिवळे वस्त्र पसरा. त्या वस्त्रावर देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. आता एक रुपयाचा शिक्का स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि देवी लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवा. या शिक्क्यावर हळद कुंकू अर्पण करा आणि काही तांदूळ वाहा. हात जोडून देवी लक्ष्मीची प्रार्थना करा, तुमच्या अडचणी सांगा आणि धनसमृद्धीची मागणी करा. त्यानंतर तो शिक्का पिवळ्या वस्त्रात ठेवून त्याची पुरचुंडी गाठ बांधा. ही पुरचुंडी रात्रभर मध्यरात्रीपर्यंत चंद्राच्या प्रकाशात ठेवा. चंद्रप्रकाश थेट पडेल याची काळजी घ्या. सकाळ झाल्यावर ती पुरचुंडी तुमच्या तिजोरीमध्ये, पैसा ठेवण्याच्या ठिकाणी किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुरक्षित ठेवा. हा छोटासा उपाय देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. पिवळे वस्त्र आणि चांदीचे नाणे हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. या उपायाने घरात पैशांची आवक वाढते आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होते. भाग थ्री, इतर महत्त्वपूर्ण उपाय. एक रुपयाच्या शिक्क्याच्या उपायासोबतच कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आणखी काही प्रभावी उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. वन. मसाले दुधाचे महत्त्व. कोजागिरी पौर्णिमेची सर्वात खास ओळख म्हणजे मसाले दूध. या रात्री खीर किंवा मसाले दूध तयार करून ते चंद्राच्या शीतल प्रकाशात ठेवले जाते. शास्त्रानुसार या रात्री चंद्राची किरणे दुधात शोषली जातात आणि ते दूध अमृततुल्य होते. हे दूध प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आरोग्याला लाभ होतो. तुम्ही हे दूध मध्यरात्री देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवून कुटुंबातील सर्वांनी प्रसाद म्हणून सेवन करा.
दोन. कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त पठण. कोजागिरीच्या रात्री जागरण करण्याची परंपरा आहे. रात्री जागे राहून देवी लक्ष्मीचा धावा करणे, मंत्र जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. या रात्री कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त याचे पठण करणे सर्वोत्तम आहे. तुम्ही किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा याचे पठण करा. यामुळे आर्थिक अडचणी आणि कर्जमुक्तीसाठी देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. तीन. दानधर्म. पौर्णिमेच्या दिवशी दान करणे महापुण्याचं मानलं जातं. या दिवशी तांदूळ, दूध, पांढरी मिठाई किंवा गरजूंना कपडे दान करणे अत्यंत शुभ फलदायी असते. दान केल्याने घरात सुखसमृद्धी टिकून राहते. चार. तुपाचे निरांजन. संध्याकाळच्या पूजेनंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत देवी लक्ष्मीसमोर तुपाचे एक निरांजन दिवा अखंड तेवत ठेवावे. शक्य असल्यास या दिव्यात दोन लवंगा टाका. याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते. भाग चार. समारोप आणि अंतिम विचार. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा ही केवळ एक धार्मिक तिथी नाही, तर ती नवसंजीवनीची रात्र आहे. या रात्री चंद्र आणि देवी लक्ष्मी यांचा एकत्र आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि शुद्ध मनाने हे उपाय करा. केवळ हे उपाय करून थांबून चालणार नाही, तर तुमच्या कामात मेहनत आणि प्रामाणिकपणा असणेही महत्त्वाचे आहे. देवी लक्ष्मी अशा लोकांवरच अधिक प्रसन्न होते जे मेहनती असतात. या पवित्र रात्री चंद्राला साधे दूध आणि पाणी अर्पण करून ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होईल आणि मानसिक शांती मिळेल. लक्षात ठेवा, कोजागिरी पौर्णिमेला केलेली कोणतीही उपासना, दान किंवा पूजा अर्चा वर्षभर घरात भरभराट आणि आनंद घेऊन येते. या कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरून जावो, हीच माझी देवी लक्ष्मीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. शुभ कोजागिरी पौर्णिमा.